नमस्कार, मी अक्षरा, Lokasha tv मध्ये आपले स्वागत आहे. बीडचे नूतन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या संकल्पनेतून जिल्ह्यात प्रत्येक शनिवारी नागरिक तक्रार दिन म्हणून साजरा करण्यात येतोय. त्याचबरोबरच जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण असल्याने सराफा व्यापाऱ्यांना बीड शहर पोलीस ठाण्यात बोलावून त्यांच्या तक्रारीचे निवारण करण्यात आले. सराफा व्यापाऱ्यांना खंडणीची मागणी केली जाते आहे का, गुंडांकडून दहशत पसरवली जाते का, हे प्रश्न जाणून घेण्यात आले. रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग वाढवली जाणार आहे. पाहूया काय म्हणाले नक्की सराफा व्यापारी.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी डिपार्टमेंट आपलं काम करत आहे पूर्ववत, कारण की आतापर्यंत त्यांनी आढावा घेतला की शहरात काय चालू आहे, काय नाही, पेट्रोलिंग चालू आहे का नाही, गस्त चालू आहे का नाही, संध्याकाळची गस्त चालू आहे का नाही, अशा विविध विषयावर चर्चा होत्या. मग कुठं काही कमतरता आहे का, डिपार्टमेंटचं कुठं चुकलं आहे का, डिपार्टमेंट कुठं कमी पडतं आहे का, अशा सर्व बाबीवर विचार झालेला आहे पूर्ण. आणि आम्ही आमचं पूर्ण काय सराफांचे जे प्रश्न होते ते पूर्ण मांडलेत. त्यांनी आमचं सर्व जे प्रश्नाचं निराकरण केलं आणि ग्वाही दिली की बाबा कोणत्याहीच म्हणजे कामात आम्ही मागे राहणार नाहीत, तुमचे कोणते प्रश्न असू आम्ही ते सॉल्व करू, आपण बसून तोडगा काढू. या विषयावर मिटिंग संपलेली आहे.
नेमकं प्रशासनाने तुम्हाला जे
त्यांच्यावर आता मोर्चाचे गुन्हे होते दाखल होते, त्यांना फक्त बोलवलं होतं बाबा कशा प्रकारचा गुन्हा आहे. मग आपण सगळ्यांनी त्याच्याविषयी साहेबांची चर्चा केली, बाबा हा विषय फक्त गुन्हा फक्त आंदोलनाचा गुन्हा होता, असा काही विषय म्हणजे मोठा नव्हता किंवा क्रिमिनल गुन्हा नव्हता, म्हणून बाबा ह्याचं लायसन रद्द करण्यात यावं. फक्त नॉर्मल होता, त्यामुळे त्याला काही विषय नाही. तो आंदोलनाचे विषय भरपूर लोकांवर आहेत, आंदोलनाचे गुन्हे भरपूर लोकांवर आहेत, रेल्वेपासून आहेत, बहुत भरपूर विषयाचे आहेत, असं काही नाही. नाही, तसं काही नाही आहे. वातावरण पूर्ण सुरळीत आहे, असं काही झालेलं नाही आहे. पूर्ण ग्राहक संक्रांतीचा सीझन आहे, ग्राहक पूर्ण जोरात आहे. हे पूर्ण आता लोकांना काही म्हणजे रेलचे चल पूर्ण चालू आहे.
सराफ असोसिएशनच्या काय काय अडचणी आहेत याविषयी PI Rathod बोलले आणि जी अडचण आहे ती सॉल्व करतो म्हणून सांगितलं. तसं त्यांनी विचारलं कोणी खंडणी मागतं का, काय मागतं का, तर असा काही विषय नाही आहे. सराफ असोसिएशन व्यवस्थित आहे सध्या, सराफांना काहीच अडचणी नाहीत.
की नवीन सध्या पोलीस यंत्रणा आलेली आहे ती कशा
नाही, याच्या अगोदर पण प्रत्येक पोलीस स्टेशनला बोलावलेलं आहे आणि प्रत्येक PIनं SP साहेबांना याची व्यवस्था केली होती.
सराफा व्यापार
नाही, त्रास म्हणजे त्रास असा कॉमनली काहीच नाही ना. सराफांना त्रास फक्त 411मध्येच होतो, बाकी इतर त्रास काही होत नाही. आणि यांनी असा विचारलं की किंवा तुम्हाला कोण खंडणी मागता का किंवा दुसरा काही त्रास आहे का, तर तसं काही नाही आहे सराफ असोसिएशन.
और एक.